महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

मी मनापासून रगडे काका आमचे यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांच्या हाताने आज बरेचसे सामाजिक कार्यक्रम झाले तसंच यापुढे पण आपण सर्व आपल्या या, या वाढदिवसानी सामाजिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घ्यावा आणि सर्व समाजाला जे काय करता येईल काय मदत करता येईल ते औषधाचे स्वरूपात असेल किंवा कुठे अनाथ आश्रम मध्ये काय मदत करणं असेल आपण वाढदिवसानिमित्त असेच कार्यक्रम घेण्यात यावे असं मी शुभेच्छा देईल आणि मनापासून त्यांना शुभेच्छा पुढच्या आयुष्यासाठी पण शुभेच्छा देतो आणि भविष्यात आता मी या प्रोग्राम ला आलो तर गर्दी पाहून मला असं वाटतं पुढच्या वेळेस नक्कीच ते माझ्यासोबत सभागृहामध्ये असतील असंच <laughs> या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हे आणि माझी बहुजन कामगार शिक्षण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या सर्व कार्यक्रमामध्ये या शहरामधील सर्व विविध विविध पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी यावेळेला शुभेच्छा दिलेल्या आज वाढदिवसानिमित्त काम काम एक कामगाराचा एक छोट खाणी मेळावा ठेवला होता सागरमध्ये त्या ठिकाणी हा स्वच्छता अभियान घेतला आणि आजच्या दिवशी करून बाकी दिवसभर मी शुभेच्छा सुधारत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यानं आतापर्यंत हे शहर सुंदर व स्वच्छ ठेवलेले आहे आणि यापुढेही ते स्वच्छ राहतील एक नंबर वर कस येईल यासाठी आम्ही संघटना आमचे कर्मचारी हा रात्र या कामासाठी झटणार आहेत त्यासाठी मी त्यांना आम्ही संघटनेतर्फे हा संदेश देतो की सर्व कामगारांनी या शहर शहराला कसं सुरत सारखे एक नंबर वर आणता येईल त्यासाठी आम्ही स्वच्छते भर देणार आहोत महानगरपालिकेच्या आमची बहुजन कामगार शक्ती महासंघ ज्या ठिकाणी कार्यरत आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एकही आम्ही समस्या ठेवलेली नाहीये की भरतीपासून असो त्यांना वेतनवाढी देणं असो अशा अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहे आणि काही अनुकंपाचे लाड कमिटीचे जे, जे आ, मलेरिया मजुराचे वगैरे आहे ते लवकरच ते ते पण निकाली निघतील आणि त्यांना नोकरी लागतील ही संघटनेची भूमिका आहे आज मला जे कर्मचाऱ्याने माझ्या सर्व मी इथल्या दोरगपुरीच्या रहिवाशींचे फार भरू प्रेम देणं ते मी आयुष्यापर्यंत कधी उपकार केलं माझ्या खूप फिटणार नाही त्याच्यासाठी मी कितीही झिजलो तर माझी किती कमीच आहे त्यामुळं हे सर्वांचे माझ्यावर खूप संघर्ष जीवनात महानगरपालिकेत संघटना झालो तो आणि आमच्या जीवनात बाबासाहेब सांगितलेलं आहे की सध्या शिक्षा आणि संघर्ष करा संघर्ष आमच्या जीवनात नेहमीच आहे त्यामुळं आमचा संघर्ष सतत चालू राहील संघटना आमचा अस्विरेशन दोन हजार सोळा मध्ये जो कामगार मेळावा शहरामध्ये जो याच्यात भरवला होता त्या ठिकाणी या एकच पक्षाचे नाही तर शिवसेना बीजेपी पासून सर्वच पक्षाचे पुढारी त्या ठिकाणी येऊन सर्व कामगारांना त्यांनी दिवाळीसाठी एक मोठा त्यांनी अनाऊन्सिंग केले त्यावेळेस आणि कर्मचाऱ्याला बारा वर्ष चोवीस वर्ष बोनस वगैरे देऊन त्यांनी मोठी संघटनेचे संघटने मजबूत आहे मी संजय रगडे बहुजन कामगार सिद्धी महासंघाचा संस्थापक अध्यक्ष